नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आमच्या मॅमचा बर्थडे आहे. आज आमच्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे. ज्यांनी माझी डिलिव्हरी केली की त्या मॅमचा आज बर्थडे आहे. तर आम्ही सगळेजण खूप एक्सायटेड आहोत मॅमचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ते सगळे जमा झालोय मॅमच्या बर्थडेसाठी आणि आमची ही सनशाईन फॅमिली आहे. आम्ही सगळे मॅमचे बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी थांबलोय मॅमची वेट करत. आता आम्ही मॅम आल्यावर बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, डेकोरेशन छान केलंय. आणि ही आमची फॅमिली आहे, सनशाईन फॅमिली.
ते आम्ही सर्व मैत्रिणी थोडंफार मजाक मस्ती केली. नंतर आम्ही बाहेर एंटरला, फर्स्ट एंटरला रांगोळी काढत होतो फुलांची. आणि इथे पण मॅडमच्या फर्स्ट डोअरच्या इथे रांगोळी वगैरे छान काढली. सगळ्यांनी मिळून मस्त असं सजवलं होतं. इथे आमचं डिस्कस चाललं होतं की कसं काय करायचं. हे डॉक्टर अश्विनी आहेत, त्या पण सांगत होत्या की आपण असं असं वगैरे करू. तर आमचं सगळं डेकोरेशन वगैरे खूप छान करून झालेलं, रांगोळी काढून झालेली. थोडाफार कचरा पडला होता तिथे, तर मी थोडीशी झाडू मारून घेतली. मावश्या पण खूप बिझी होत्या. इथेही पूर्णा आणि चैताली ताई डेकोरेशन करत होत्या. मग इथे आम्ही सर्व डेकोरेशन करत होतो, फुलांची रांगोळी. तेवढ्यात माझ्या बाळाचा फोन आला, व्हिडिओ कॉल. तर मी थोड्याफार बोलत बसली. नंतर आम्ही अशी फुलांची रांगोळी काढली होती. खूप छान असं झालेलं. मावश्या वगैरे सगळ्या सिस्टर, आम्ही सगळं मिळून व्यवस्थित डेकोरेशन वगैरे केलं. सगळे आम्हाला मदत करत होते एकमेकांना. आम्ही सगळं असं सजवलेलं, खूप छान असं झालेलं. फुलांची रांगोळी खूप ऑसम दिसत होतं, एकदम डेकोरेशन खूप भारी असं झालेलं. छान असं रंग सजवलं वगैरे, फुलांची रांगोळी वगैरे इथे छान काढली. हा जो एरिया, जो फर्स्ट फ्लोअर आहे, जिथे मॅमची OPD असते, तो आम्ही एकदम भारी असं सजवलेलं सगळ्यांनी मिळून. खूप छान वाटत होतं. सगळे एक्सायटेड होते मॅम कधी येणार वगैरे. तेवढ्यात मॅमची एंट्री झाली. मॅम ह्या ड्रेसमध्ये खूप प्रिटी दिसत होत्या, खूप छान दिसत होत्या. आम्हालाही त्यांना बघून खूप छान वाटत होतं. आमच्या मॅम खूप छान दिसतातच, कारण एवढ्या भारी दिसतात की माझ्याकडे शब्दच नाही बोलण्यासाठी.
Happy birthday to you. Happy birthday, dear ma'am. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. May God you.
Happy birthday, dear ma'am. Happy birthday to you.
तर असा आमचं असा होता Birthday Celebration. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. छोटंसं Birthday Celebration आमच्या मॅमचं. आणि आता आम्ही निघालोय घरी जायला. तर कमेंट करून नक्की सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.